Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आम्ही सालारजंग म्युझियम बघितल्यानंतर इथे बिर्याणी खायला आलेलो आहे sahaghosh बिर्याणी सेंटरमध्ये.
थंड आहे. नॉर्मल.
रेस्टॉरंट आहे, खूप छान आहे. आता बघू काय कशी असते बिर्याणी ते नंतर सांगते मी.
आणि हे लकडी का पूल एरिया आहे हैदराबादमध्ये, तिथे आहे आणि खूप छान आहे. आणि इथला इराणी चहासोबत खूप चांगला असतो.
झालं.
ओके,
सोबत बिर्याणी आलेली आहे आमची आता. हे बघा कसे खुश झालाय बिर्याणी बघून.
बढिया,
कशी आहे बिर्याणी?
Very nice.
हैदराबादची फेमस बिर्याणी.
चवली
खूपच टेस्टी होती बिर्याणी. हैदराबादची बिर्याणी तर अगदी प्रसिद्धच आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर आम्ही आलो एका वॉचच्या दुकानामध्ये. आम्ही इथे घड्याळाच्या दुकानामध्ये आलेलो आहे. आमची वॉच थोडी खराब झाली आहे. काय झालं आहे वॉचला? सेल गेले
बंद पडली कदाचित, बॅटरी चार्ज, बॅटरी प्रॉब्लेम आहे.
झाली.
घड्याळीचं सेल गेलं होतं, ते चेंज केलं आणि यांनी ओरिजिनल टाकलं.
त्यानंतर आम्ही बघितलं बिर्ला टेम्पल, पण इथे खूप गर्दी होती, त्यामुळं आम्ही बाहेरूनच बघितलं आणि खूप ऊनसुद्धा होती, तर मी बाहेरूनच आपल्याला व्ह्यू दाखवित आहे आणि खूप गर्दी होती इथे. याआधी मी हैदराबादला आले आहे, तेव्हा मी इथे मंदिरावरती बघितलेलं होतं वर जाऊन, आणि वरून तर पूर्ण हैदराबाद सिटी खूप सुंदर दिसते आणि रात्री रात्र हे टेम्पल खूपच छान दिसतं.
आणि आता आपण मेन सिटीमधनं जात आहोत. तर तेलंगणा राज्य वेगळं होण्यासाठी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे एक असं स्मारक टाईप असं ज्योत बनवलेली आहे आणि ही पूर्ण जे दिव्याचा आकार आहे ते एक बिल्डिंग आहे. ही खूप सुंदर दिसते रात्रीला. आणि हा आहे हुसेन सागर तलाव. हे पण खूप सुंदर दिसत होतं. आम्ही संध्याकाळी जेव्हा फेरफटका मारला तर सगळं करून सोनल आणि शुभम आम्हाला घ्यायला आले आणि त्यांच्यासोबत आम्ही निघालो आता. आता आम्ही सोनलसोबत इथे shopping करायला आलो आहे. shopping mall आहे, म्हणजे साड्याच आहे इथे, साड्यांचंच कलेक्शन खूप छान आहे. तर south Indian shopping mall दुकानाचं नाव आहे. बघू आतमध्ये जाऊन की कशा काय आहे साड्या ते बघू आता आपण. इथे एंट्रन्सवरच छान असं गणपती बाप्पा विराजमान आहे. बघा किती सुंदर मूर्ती आहे. आणि हा mall. तर इथे खूप सुंदर सुंदर south इंडियन साड्या होत्या, वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये आणि पॅटर्नमध्ये सुद्धा होत्या. आणि खूप खूप मोठा mall आहे. एवढी shopping केली आम्ही.
हां.
इतकी shopping केलेली आहे आम्ही, नंतर दाखवेल काय काय घेतलं ते. तुम्ही पण या इथे आणि घ्या, खूप छान छान साड्या आहे.
South India shopping mall.
मस्त साड्या आहे. shopping वगैरे झाल्यावर आम्ही इथे आलो आहे डिनरसाठी. हे आहे hotel चं नाव नटाका. तर हे hotel आहे हैदराबादच्या जुबली हिल्समध्ये. खूप सुंदर hotel होतं आणि आम्ही रात्रीला आलो त्यामुळं खूप सुंदर असा लूक आम्हाला भेटला, कारण लायटिंग वगैरे त्याचा इफेक्ट खूप सुंदर वाटत होता आणि आम्ही खूप एन्जॉय केलं इथे. काही south इंडियन फूडसुद्धा आम्ही बोलवला, काही सूप्स असे व्हेज नॉनव्हेज असं दोन्ही प्रकार इथे होते. तर खूप सुंदर आहे. वरून असं बघितलं तर छान खालपर्यंत असा लूक येतो hotel चा. तर असं हिलवरती hotel आहे हे. तर तुम्ही हैदराबादला जर कधी गेलात तर इथे नक्की व्हिजिट द्या, कारण इथलं फूड खूप छान होतं, टेस्टी होतं.
Tom yum soup.
Tom yum soup. Photo घेतो. हड्डी चालली मध्ये. एक पाया सूप. ते ते south इंडियन काहीतरी आहे.
Chicken.
एक मिनट में बताता हूँ अंकल.
आणि हे हे काय?
Burmese parcel. देखो, मैं बोलती हूँ. नहीं यार, ये नहीं.
हाँ हाँ, कुसुमला
कुसुमला, कुसुमला कोळी वेपुळू.
अच्छा.
Burmese parcel.
अच्छा.
फोटो लेंगे मैम?
ले ली, ले ली.
हाँ, सब चीज़ है.
कशाची?
आमटी सारखी भाजी, आमटी.
मला वाटलं
आंबाडी, आंबाडी.
आंबाडी, आंबाडी, सॉरी सॉरी, आमटी, आंबाडी, आंबाडी वाटतं ना त्याच्यासारखं थोडंसं.
मी तर खाल्ली आहे, माझी मैत्रीण आणते कॉलेजमध्ये. इकडे खूप काही नवीन नवीन
ट्राय करता. तर याला कुठला राईस म्हटलं आपण? गोंगुरा राईस.
गोंगुरा पुलाव.
गोंगुरा पुलाव. तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy. उद्या आम्ही जाणार आहोत यदाद्री आश्रममध्ये, तो भागसुद्धा बघायला विसरू नका. बाय.